नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विशाल जगताप, ॲग्रॉनॉमिस्ट, Kanbiosys Pune. तर मित्रांनो, आज आपण द्राक्ष बागेतील आता सध्याच्या परिस्थितीबद्दल माहिती पाहणार आहोत. तर मित्रांनो, सध्या पाहिलं तर काही दिवसापूर्वी आपल्याला ला निनाची कंडिशन दिसून आलेली आहे. ला निना म्हणजे काय, तर वर्षाला सरासरी जो पाऊस पडतो त्यापेक्षा जास्त पाऊस यावर्षी आपल्याला दिसून आलेला आहे. या जास्त पाऊस दिसून आला त्यामुळे काय झालं तर थंडीची जी चाहूल आहे ते वाढण्याची शक्यता आहे आणि आपल्या बागेतील पानांवर आणि फुलोरा अवस्थेतील घडावर दव साठण्याची शक्यता असते. आणि हे दव साठलं की फुलोरा अवस्थेतील कूज आणि पानावर जर काडीवर जर पाणी जर साठून राहिलं तर भुरी या रोगाचा प्रादुर्भाव आपल्या बागेत होऊ शकतो. तर आपल्याला प्रतिबंधात्मक म्हणून काय उपचार करायचे आहेत हे आपण पाहू. तर आपल्याला मित्रांनो can बायोसिसचे सुडो पाच ग्रॅम प्रति लिटर पाणी अधिक मिलॅस्टिन के अडीच मिली प्रति लिटर पाणी याचा वापर आपण फवारणीद्वारे केल्यास आपल्याला फुलोरा अवस्थेतील कूज आणि भुरी या रोगापासून आपल्याला बचावात्मक फवारणी घेता येते. धन्यवाद.